नमस्कार, मी किरण वाजगे. आपण पाहत आहात आपला आवाज. आपला आवाजमध्ये आपलं मनस्वी स्वागत. आता एक आगळी वेगळी बातमी आपण पाहणार आहोत, ती म्हणजे भारतात सर्वात मोठी भरली जाणारी बैलगाडा शर्यतीची. भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली भारतातील सर्वात मोठी बैलगाडा शर्यत भोसरी येथे आयोजित करण्यात आलेली आहे. फायनल सम्राट माजी महापौर राहुल जाधव, नितीन अप्पा काळजे यांच्यासह कार्तिक लांडगे आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीने आज सकाळी साडेसहा वाजता पहिली बारी सोडण्यात आली. आतापर्यंत घाटाचा राजाचा किताब चाकण येथील जय गणेश बैलगाडा संघटना पुणे पप्पू शेठ खांडेबराड यांच्या बारीने अकरा पूर्णांक एकावन्न सेकंदात बाजी मारली आहे. आतापर्यंत सुमारे सत्तर ते ऐंशी पर्यंत बाऱ्या घाटात पळाल्या आहेत. घाटात पोलीस अधिकारी बाबर साहेब यांचा विशेष सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त विकास ढाकणे आणि अण्णा बोदडे यांचा देखील सत्कार करण्यात आला. यावेळी महापौर राहुल जाधव आणि उपमहापौर शरद बोराडे यांच्या हस्ते हा सन्मान सोहळा करण्यात आला. या घाटामध्ये सुमारे कोटी रुपयांची बक्षिसे लावण्यात आली आहेत. अतिशय उत्कृष्ट स्पर्धेचे नियोजन केले ते फायनल सम्राट माजी महापौर राहुल जाधव यांनी यांनी आपली प्रतिक्रिया आपला आवाजकडे दिली आहे. ते नेमके काय म्हणालेत याविषयी पाहूयात.
ज्या घाटाची आतुरतेने वाट पाहत होते तो घाट म्हणजे चिखलीचा जाधववाडीचा घाट, जो भारतातील सर्वात मोठी बैलगाडा शर्यत महेश भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली हे जे दोन महा माजी महापौर राहुलदादा जाधव आणि नितीनप्पा काळजे यांच्या महा सह आयोजनात ही स्पर्धा सुरू झालेली आहे आणि तो थरार आता पाहायला मिळतोय. काय सांगाल दादा तुम्ही, ही एवढे दिवसाची मेहनत होती, आता तुम्हाला कसं वाटतं?
भारतामधील सर्वात मोठी बैलगाडा स्पर्धा ही भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये होती आणि काल बैलगाडा मालकांनी एवढा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या बैलगाडा घाटासाठी दिला आणि आमदारांवर प्रेम करून आलेले तब्बल दोन हजार बैलगाडा मालक, यामध्ये सहभागी झालेले बाराशे बैलगाडा मालक आज सकाळी सहा वाजता आपण घाटाचं पूजन करून घाट चालू केला. सकाळपासून शंभर गाड्या पळालेल्या आहेत आणि एवढी आवडीचा आणि चांगला आनंद म्हणून ज्या बैलगाड्याकडे पाहिलं जातं तो बैलगाडा शर्यत या ठिकाणी पार पडत आहे. गेल्या दोन अडीच महिन्यापासून चालू असलेली ही तयारी, या तयारीला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद, त्यामुळं आज आम्हाला महेशदादा असेल, आम्ही सगळे कार्यकर्ते, आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे.
घाटात आज कशा प्रकारे जे यात्राप्रेमी आले त्यांची सोय कशी असेल, पाणी, कलिंगड किंवा जेवण?
आमदार साहेबांच्या नियोजनामध्ये आपण या ठिकाणी पाणी, जेवण, टी शर्ट, टोपी, त्याचबरोबर त्यांचे ते <clears throat> बसण्यासाठी गॅलरीची सोय, फॅन, स्प्रिंकलर सर्व पद्धतशीर व्यवस्था जागची जागेवर त्यांची केलेली आहे.
मठ्ठा, कलिंगड.
पिण्यासाठी मट्टा आहे, कलिंगड हे सर्व आहे.
सात वर्षानंतर बारी बारी सुरू झालेली आहे. सात वर्षानंतर बारी सुरू झाली आणि या घाटामध्ये ज्यांचा आवाज नेहमी दुमदुमत असतो ते असे सगळे अलाउन्सर मंडळांची टीम आपल्या समवेत आहे आणि ह्या पुणे जिल्ह्यातली अतिशय नावाजलेली सगळे अलाउन्सर मंडळ इथं आहे, मंडळी आहेत आणि यांचा आवाज गेले सात ते आठ वर्ष बंद होता आणि आता यांचा आवाज घाटामध्ये घुमतोय. आपल्याबरोबर माऊली शेठ पिंगळे आहेत. काय सांगाल तुम्ही, आता तुमचा आवाज तुमचा आवाज तुमचा आवाज आता घाटामध्ये सुरू झालाय, कशा भावना आहे तुमच्या आणि या आयोजनाविषयी काय सांगाल?
खऱ्या अर्थानं गेली सात आठ वर्ष बैलगाडा शर्यती या ठिकाणी बंद होत्या. काही प्राणीमित्र संघटनाने त्याच्यावर बंदी आणली, परंतु महाराष्ट्र शासनाच्या सहकार्यानं आणि सुप्रीम कोर्टाच्या सहकार्यानं खऱ्या अर्थानं आपली बैलगाडा शर्यत आता सुरू झालेली आहे. आज या ठिकाणी आम्हाला कळत नाही, आमच्या अगोदर म्हणजे जवळजवळ दीडशे वर्ष झालं असेल एवढी मोठी स्पर्धा आज आपल्या आशिया खंडामध्ये पैलवान महेशदादा लांडगे, महापौर राहुलदादा जाधव, महापौर नितीन आप्पा काळजे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी ही मोठी यात्रा भरवलेली आहे.
आणि
त्याच्यामुळं आम्ही आज यांना अलाउन्सिंगला जोसामध्ये आहे. आम्हाला खूप सर्व आमच्या निवेदक मंडळींना आज आनंद झालेला आहे.
पुणे जिल्ह्यात अख्खी मांदियाळी आलेली आहे.
हो, सगळे पुणे जिल्ह्यातील आमचे निवेदक मंडळी आज या ठिकाणी उपस्थित आहेत आणि खऱ्या अर्थानं आज सकाळी सात वाजल्यापासून सुरुवात झाली.
नामावंत नामावंत सगळे.
पाच दिवस या रेसला आम्ही सर्वजण मंडळी उपस्थित राहणार आहे.
बहुसंख्येने चांगल्या प्रकारे उपस्थित राहून या शर्यतीची शोभा वाढवू.
भारत खंडातील सगळ्यात मोठी शर्यत म्हणून ज्या शर्यतीकडे पाहिलं जातं, या ठिकाणी आयोजक महेशदादा लांडगे, आमदार भोसरी विधानसभा आणि नितीन आप्पा काळजे माजी महापौर पिंपरी चिंचवड यांनी या यात्रेचं, राहुल दादा जाधव या सगळ्या मंडळींनी या यात्रेचं आयोजन केलं आणि खऱ्या अर्थानं जो शेतकऱ्यांचा बैलगाड्याचा छंद खा मोडकळीला आला होता ते न्यायालयाच्या निर्णयामुळं या शर्यतीला परत सुरुवात झालेली आहे. आम्ही अलाउन्सर मंडळी सगळी या मंडळींचं मनापासून स्वागत करतो आणि आम्ही बेहद खुश आहोत.
आज सकाळी सहा वाजल्यापासून या बैलगाडा घाटामध्ये बैलगाड्याचा थरार पाहायला मिळतो आणि बऱ्याच नामांकित बाऱ्या आता पळून झाल्या आणि आत्तापर्यंत घाटाचा राजा ठरलेली जय गणेश संघटना, पुणे जिल्हा संघटना, बैलगाडा संघटना चाकण खांडेभराड बंधूंची हे घाटाचा राजा अकरा पॉईंट एकावन्न सेक अकरा अकरा सेकंद एकावन्न मिली पॉईंटमध्ये ही ब बारी बसलेली आहे आणि त्याचे कार्यकर्ते आपल्या समवेत आहेत. काय सांगाल तुम्ही, तुमचे घाटाचा राजा तुम्ही ठरलेले आहेत, काय सांगाल तुम्ही, तुमची कशा भावना आहेत?
या ठिकाणी भोसरीगावचे दमदार आमदार आमदार म पैलवान महेशदादा लांडगे यांनी जे शर्यतीचं एकदम उत्कृष्टरित्या जे नियोजन केलेलं आहे त्यामध्ये आम्हाला सर्वप्रथम म्हणजे बारी पळवण्यासाठी जे सहकार्य लाभलं त्याबद्दल आम्ही त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि आमची बारी प्रथम क्रमांकामध्ये आज घाटाचा राजा आहे, त्याबद्दल आमच्या सर्व कार्यकर्त्यांना खूप आनंद झालेला आहे. त्याच्याबद्दल आम्ही सुद्धा त्यांचे खूप आभारी आहोत. धन्यवाद.
देशातील सर्वात मोठी बैलगाडा शर्यत म्हणजे आज या ठिकाणी चिखली जाधववाडी येथे ही सुरू झालेली आहे. भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माजी महापौर फायनल सम्राट राहुल जाधव आणि दुसरे मा महापौर माजी महापौर नितीन आप्पा काळजे यांच्या मा यांच्या सौजन्याने ही बैलगाडा शर्यत आज सुरू झालेली आहे. खरं पाहता ही बैलगाडा शर्यत उद्यापासून अठ्ठावीस तारखेपासून सुरू होणार होती, परंतु न भूतो न भविष्य अशी या बैलगाडा शर्यतीमध्ये टोकन आली आणि एकोणीसशे साठ बैलगाडाचे टोकन आल्याच्या नंतर आयोजकांपुढे प्रश्न पडला की त्यांना या घाटामध्ये सहाशे ते सातशे बैल पळवायचे होते, परंतु एवढी मोठी टोकन आल्याच्या नंतर एवढ्या लोकांना मागे पाठवल्यानंतर फार मोठा हिरमोड होईल आणि लोकांची नाराजी ओढून घेण्यापेक्षा आयोजक महेशदादा लांडगे यांनी निर्णय घेतला, जागेवर निर्णय घेतला आणि त्यांनी आजचा आजपासूनच म्हणजे सत्तावीस तारखेपासून हा सकाळी घाट सकाळी सहा वाजल्यापासून सुरू झालेला आहे. आणि या देशातली सर्वात मोठी बैलगाडा शर्यत का तर पाहू शकता तुम्ही, या बैलगाडा शर्यतमध्ये पहिल्यांदाच जे सी बी, नंतर ट्रॅक्टर, बोलेरो आणि या पाहू शकता या दीडशे एकशे पन्नास मोटरसायकल या बक्षीस बक्षीस ठेवण्यात आलेले आहे. आणि या सगळ्या बैल बैलगाडा शर्यत जे आय बैलगाडा जे पळवणार आहे त्या सर्वांसाठी ह्या सगळ्या मोटरसायकल ही सगळे बक्षिसं ठेवण्यात आलेले आहेत. काल याच ठिकाणी एकोणीसशे साठ बैलगाडा टोकन आलेली होती, त्यातील बाराशे टोकन संयोजकांनी ठरवलं की बाराशे बैलगाडे पळवायचे, दिवसाला तीनशे गाड्या पळवणार आहे. सकाळी सहा वाजल्यापासून हा घाट सुरू होतो आणि एकोणीसशे साठमधले सातशे साठ बैलगाडे यांना परत जावं लागलं, त्यांना इथे संधी मिळाली नाही आहे. आणि आज आजपासून हा थरार सुरू झाला आणि आजपासून चार दिवस हे बाराशे बैलगाडे यामध्ये पळणार आहेत. आत्तापर्यंत येथे पन चाळीस ते पन्नास सकाळपासून सहा वाजल्यापासून घाट सुरू झाला, चाळीस ते पन्नास बैलगाड्या गेलेल्या आहेत. आणि यामध्ये घाटाचा राजा हे चिखलीचे एक बैलगाडा मालक आहेत, ते झालेले आहेत.
या घाटामध्ये पहिल्या दिवसापासूनच गाडाप्रेमींनी प्रचंड गर्दी केली आहे. तसेच घाटात पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. ब्युरो रिपोर्ट, आपला आवाज, भोसरी.